त्यांनी ते वाद वादग्रस्त वक्तव्य करून आज महायुतीमध्ये त्यांनी आज जो खडा टाकलेला आहे ह्या ह्याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण आज आपण पत्रकार परिषद घेऊन त्यांचा निषेध करत आहोत. दुसरा विषय म्हणजे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी जर या संदर्भात त्यांची जाहीररित्या जर माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत त्यांचं रस्त्यावर उतरून आम्ही त्यांचा निषेध करू, त्यांचे तिरडी आंदोलन करू. त्यांच्या जे कार्यालय असतील शिवसेनेच्या जिल्ह्यामध्ये त्या संपूर्ण शिवसेनेच्या कार्यालयाकडे जाऊन त्यांची तिरडी आंदोलन करून त्यांचं त्यांचं त्या त्यांचं तिकडे त्या आंदोलनामध्ये त्यांचा पुतळा दहन करण्यात दहन करू, असे आपण येणाऱ्या काळामध्ये आपण आंदोलन आंदोलनाची दिशा आपली ठरणार आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या प्रमुख जे नेते मंडळी असतील शिंदे गटाचे त्यांनी त्यांना योग्य तो समज द्यावा आणि त्यांना राणे साहेबांची जाहीररित्या माफी मागण्यासाठी त्यांनी समज देण्या देण्यात यावी अशी मी आज पत्रकारद्वारे मी आज परिषदद्वारे तुमच्याकडे आज मांडणी करतोय. आता त्यांनी आपण त्या वक्तव्य करत आहेत की आपण सत्तर टक्के जागा ह्या आपण लढवणार आहोत. आज सत्तर टक्के जागा लढवण्यासाठी अशा जर वक्तव्य करून कुठलीही जागा जिंकू शकत नाही, कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष स्वतंत्र या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे त्याप्रमाणे आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. कारण महायुतीमध्ये पण आज सावंतवाडी विधानसभेमध्ये भार भारतीय जनता पार्टीने प्रामाणिक काम केलं. माननीय आपल्या राणेसाहेब असो, चव्हाण साहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब असो, यांनी पण चांगल्या पद्धतीने इकडच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि आपण सगळ्यांनी आज महा महायुतीचा उमेदवार म्हणून दीपक भाईंना पण निवडून आणलं होतं. आज दीपक भाई पण त्या व्यासपीठावर उपस्थित होते. दीपक भाईंनी पण याविषयी त्यांना बोलणं पण फार गरजेचं होतं असं आमच्यासारख्या इकडच्या स्थानिक कार्यकर्ता कार्यकर्ते आहोत त्यांना त्यांना त्यांचं मत आहे की त्यांनी पण त्यांना असं लगेच त्यावेळी रो रोखलं पाहिजे होतं. आता तर येणाऱ्या काळामध्ये तर त्यांनी लव माफी नाही मागितली तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपण आमच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवून पुढे जाणार आहोत.